शेवटी तुकोबाराय म्हणतात, संतांच्या चरणावर माझा विश्वास आहे आणि त्यामुळे मला ही अवस्था अशी सिद्ध झाली, प्राप्त झाली. संतांच्या माध्यमातून माझं खरं हित झालं, कल्याण झालं. सर्व भावे दास झालो, हे भूतकाळवाचक शब्द सांगतायत की मी त्यांचा सर्व भावाने दास झालो, मागचं सांगतायत, त्यामुळे मी आता या अवस्थेला प्राप्त झालो. विश्वास पाहिजे. किती विश्वास पाहिजे? कोणावर पाहिजे? संतांवरच पाहिजे. आणि आता कसा पाहिजे? उपनिषदातला एक दृष्टांत देतो. उपनिषदामध्ये गोड वर्णन आलंय महाराज. खरं तर इकडचं तिकडचं सांगण्याची गरजच नाही हो. भरपूर तत्वज्ञान म्हणा, सगळ्या गोष्टी दृष्टांतासकट शास्त्रामध्ये पडल्यात. इकडचं तिकडचं काही गरजच नाही सांगायची, फक्त वाचायचं काम आहे. बरोबर ना महाराज? फक्त वाचायचं काम आहे. सगळं आहे आपल्याकडं, ग्रंथ उपलब्ध आहे. मी अलीकडे सुरू केले बरं का सांगायला कीर्तनामध्ये. इथंच बोलायची गरज नाही, आपण म्हणजे मोठ्या मोठ्यांचं ऐकलेली मंडळी आहात, विठ्ठल महाराजांपासून आपण ऐकलेली मंडळी आहात, त्यामुळे इथं म्हणजे सांगण्याची गरजच नाही. दुसरीकडे असलं ना तिकडे पश्चिम महाराष्ट्रात वगैरे मी सांगत असतो की ज्यांना तुकाराम महाराज या अभंगात काय म्हणतात ते ऐकायचं असेल ते बसा, बाकीचे उठून जा. तुमची मला काहीच गरज नाही. तुम्ही नसले तरी मला चालेल, पण नसले तरच चालेल बरं, एक जण असला तरी मला चालेल, असं मी सुरुवातीला सूचना करतो. नाविलाजानं बसतात सगळे, कोणी उठत नाही, ती गोष्ट वेगळी. माझा मुद्दा हा सांगायचा आहे, उपनिषदामध्ये दृष्टांत सुद्धा आले, तत्वज्ञानच आहे असं नाही. धौम्य ऋषी होते. परवा इथं जयंतीचं कीर्तन झालं बाबांच्या. धौम्य धौम्यगड म्हणायचे पहिले भगवान गडाला, तिथं धौम्य ऋषी राहत होते. या परिसरातले महाराज आपण किती पुण्य पवित्र अशा प्रकारचा हा सर्व परिसर आहे आपला. इथं ऋषीमुनींचं वास्तव्य झालेलं आहे. पराशर ऋषी राहत होते नगरला. पराशर ऋषी भगवान बाबांच्या त्या आश्रमावर धौम्य ऋषी राहत होते. धौम्य ऋषींचा एक आश्रम होता. त्या आश्रमामध्ये एक विद्यार्थी राहत होता, त्याचं नाव उपमन्यू असं होतं. न विचारता ते ते लाडू खाल्ला होता, मग तुला खायला काय अडचण आहे? समजायला मी काय बोलतोय? आता तो उपमन्यू म्हणतोय, माझ्या गुरूंनी कसं वागावं याचा विचार करण्याचा मला अधिकार नाही. त्यांचं चुकीचं काय असेल, बरोबर काय असेल, मी का विचार करू? तो विचार करण्याचा मला काय अधिकार आहे? इथं गुरुजी आहेत आमचे, वरच्या शाळेमध्ये सरांनी आम्हाला शिकवलेलं, गुरूंनी कसं वागावं याचा विचार मी का करू? पण माझा नियम मी मोडणार नाही. माझे गुरु जर खा म्हटले तर मी खाईन. किती विश्वास महाराज, काय समर्पण आहे.
गुरुंनी वरून सांगितलं, अरे खा बाळा खा, असं म्हटल्यावर मग त्यानं तो लाडू महाराज गपागप खाऊन घेतला. याला म्हणतात साधूवरचा विश्वास. विठाला. शेवटी एकच वाक्य सांगतो, विश्वास असणं याचा अर्थ आहे समर्पण. आमचा जर संतावर विश्वास असेल तर संत सांगतील तसं आम्ही निश्चित करणार, का आमचा विश्वास आहे. विश्वास असल्याच्या नंतर आपण ठामपणे जीवन जगतो महाराज. बापानं जर पोराचा हात धरला, पंचवीसाव्या मजल्यावरून त्याला असं वरून हातामध्ये धरून खाली सोडलं, धरलंय समजा, सांगितलंय सोडू का तुला, ते म्हणतं खुशाल सोडा बाबा. का त्याला विश्वास आहे मला सोडणार नाही, त्याला समर्पण म्हणतात. तसं आमचा जर ज्ञानेश्वर महाराजावर, तुकाराम महाराजांवर विश्वासच असेल तर ते जसं अभंगात बोलतात तसं आपण वागणार. म्हणून शेवटी म्हटलंय, तुका म्हणे शेष घेईन आवडी, वचन न मोडी बोलिले ते, हे विश्वासाचं स्वरूप आहे. विठाला. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. विश्वास सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. भागले आमज वाहते लकडे, त्यांची आने जोडे सर्व सुख, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. तुका म्हणे वत्स, तुका म्हणे शेष घेईन आवडी, तुका म्हणे शेष घेईन आवडी, वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. विठ्ठल विठ्ठल.